नमस्कार मंडळी, हे बघा, ही भात शेती हा आमच्या शेजाऱ्यांचीच असा, ती आज मी तुमका दाखवते. हे बघा, आज मी तुमका भात शेती दाखवतोय. म्हणजे ही फुला ना फुलाक नाही होत, 12 वाजता पांढरी फुला फुलतात ह्या भाताची, अशी आमची आजी सांगी. ती मी तुमका फुला दाखवतोय. आता बघा, आता वाजलेत किती, 10. आता फुला फुलाक नाही होत, मग 12 वाजता दाखवतोय. 12 वाजता ही फुला फुलतात. हे बघा, ही आता बरोबर 12 वाजता फुला फुला सुरू होतली. हे बघा, आता जरा जरा बाहेर येतात बघा, पांढरा दिसता ना तुमका. हे बघा, बरोबर 12 वाजता यांची फुला फुलतली. मग ह्या झाडांनी पाखरा फिरतात.
परागकण, वारा, पाऊस, हवेमार्फत 120 ते 130 दिवसात भात पिकता.
ह्या तुमका माहितीच असतला, पण मी आपली थोडीशी माहिती देते. बघा कसा भात मस्त फुलला. म्हणजे आत्ताच भरपूर पाऊस पडान गेलो आणि आता बघा कसा मस्त ऊन पडला कोवळा. हे आता रोजचा असाच चाललेला, थोडं पाऊस पडता, थोडा ऊन येता. खरं आता पाऊस पडता का म्हणे, कारण ही फुला फुलाच्या टायमाकच ना पाऊस पडता, त्यामुळे ही फुला सगळी घळान होतात, घळान जातात आणि होया तसं मग भात येणार नाही ना. म्हणजे एक प्रकारे शेतीचा नुकसानच असा ना. पण काय करतं, निसर्गाक आपण काय बोला शकलो नाही ना. पडल्यामुळे फुला पळतात आणि चिम होता, गोटो तयार होणार नाही.
A few moments later.
हे बघा मंडळी, आता 22-23 दिवस झाले, आता भात तयार झालेला असा. बघ, भात कापूक सुरू केल्यानी. ह्या बघा, कापून आता झोडल्यानी.
घालू सफेद
हो.
आणि काय टिकली लावतो मागीर केस तर प्रॉपर असतात मुलांचे, पोरींचे.
हो. पण कपडे पण घालताला बरोबर.
ड्रेस घालू काय, साडी नेसतात ना.
हो.
तर केजऱ्याक सांगायचं काय ऐकना.
नाही म्हणता.
त्याचा आवाज बरो आहे.
हो, थोडा सुकत घातल्यानी.
खणखणी.
पावसामुळे जरा कापू उशीर झालो आणि आता भात तयार झालेलो असा बघा. या बघा मंडळी, भात आता मस्त तयार झालेला. हे बघा, सगळा आता तयार झाला, आता कापूकच होया.
जणू सोनाच असा.
शेतकरी आपल्या समाजाचो कणो हा, म्हणान तेका जगाचो पोशिंदो म्हटलो जाता. शेतकरी अपार मेहनत करता म्हणान आपणाक अन्न मेळता. तो गावात रवान साधा जीवन जगता, पण बाकी सगळ्यांसाठी खूप मेहनत करता.
त्याची शेती मात्र निसर्गावर अवलंबून असता. शेतकऱ्यांपुढे ना अनेक समस्या होत. सरकारान त्यांच्यासाठी नवीन नवीन योजना आणलेले होत. सगळ्यांनी शेतीमालाक योग्य किंमत देऊ होई. सरकारान नवीन नवीन योजना आखली होत शेतकऱ्यांसाठी, पण ते अंमलात येऊक जरा वेळ लागता. त्यामुळे सरकार भारतीय अर्थव्यवस्थेत शेतकऱ्याचो मोठो वाटो हा.